Kolhapur आतील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाविरोधात अनोखं आंदोलन केलंय. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात तिरंगा फडकवत महामार्गाला विरोध दर्शवलाय. काँग्रेस आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं जात आहे.
मग त्यासनी अटॅक येणारच की कधी बी. ही नेऊन द्या कार्डन भाकरी खा आणि शेतकऱ्यांचा विचार कर म्हणाव त्याला.
ह्या पांढऱ्या कपड्यामध्ये बांधलेली जी शिदोरी आहे, दररोज तुम्ही शेतात घेऊन येताय, आता ह्या पन्नास भाकऱ्या पाठवणार का तुम्ही?
का पाठवणार की, पाठवणार की, पाठवाय काय झालं? अजून अजून आमच्याविषयी हिंमत आहे, पन्नास नऊ शंभर भाकरी बडवायची हिंमत आहे. दहा मिनिटात तुम्हाला बडवून देतो. आणि काय सांगा, हा ह्या भाकरी तुमच्यासाठी ठेवलेल्या आहेत, ह्या फडणीसला नेऊन पोच करा आणि त्यानं ह्याच्यावर विचार करायचा की हे शेतकरी लोक काय करतात. मी लाडक्या बहिणीसनी पैसे दिलं, मी महाराष्ट्राला फसवलं, मतदान घेतलं, तर मध्येच लाईट गेली, तर बोगस मतदान केली सा, तुमचं भाजप निवडून आलं आणि आता तुम्ही आमची वाट लावायला लागलायसा, होय का नाही? तुमचं का तर तुमची सत्ता आहे, खरं तुमची सत्ता आम्ही हाणून मोडून पाडल्याशिवाय सोडणार नाही.
रस्सा नको आहे तुम्हाला?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.